नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. पुन्हा पुन्हा दिग्पाल लांजेकर सरांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. मला इथेच असं म्हणायचं आहे की हे आम्ही ऍडमायर केलंच पाहिजे, एक पत्रकार म्हणून मी सुद्धा, की दिग्पाल लांजेकर सरांच्या आम्ही आता गेले 8-10 फिल्म जे काही त्यांनी केलेले आहेत त्याचं आम्ही प्रमोशन करतोय. त्या निमित्ताने आम्हाला सुद्धा काही संस्कार लाभलेले आहेत किंवा काही आम्ही गोष्टी शिकून घेतलेल्या आहेत आणि अवलंब केलेले आहेत, जसं की महाराजांचा जयघोष करणं असेल, या चित्रपटाच्या निमित्ताने रामकृष्ण हरी म्हणणं असेल. सो अशा बऱ्याच गोष्टी तुमच्यामुळे आमच्यावरती संस्कारित झालेल्या जसं म्हणायला हरकत नाही आणि ते आम्ही ऍडमायर केलंच पाहिजे असं मला वाटतं. सो तसं संपूर्ण श्रेय तुम्हालाच आहे डेफिनेटली, कारण आमचं जे इतर जे वातावरण ते वेगळंच असतं त्यामुळे. परंतु santdnyaneshwaranchimuktai हा इतका भव्य दिव्य सिनेमा आपल्या जवळच्या चित्रपटगृहात 18 एप्रिल पासून लागणार आहे. आज त्याचा इतका भव्य दिव्य असा संगीत अनावरण सोहळा पार पडला, सुरेश वाडकरांच्या हस्ते तो पार पडला. हे सगळं करण्याचं, इतक्या सगळ्या गोष्टी करण्याचं सातत्य आणि त्याच्यामध्ये येणारा जी ऊर्जा आहे ह्याचा सगळ्याचा स्रोत काय आहे?
एकतर माझ्या सगळ्या गुरूंचे आणि आईचे संस्कार, आणि दुसरं म्हणजे या इतिहासाबद्दल असलेली श्रद्धा, आणि सातत्याने असं वाटत राहतं की आपण ही गोष्ट लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे, नवीन पिढीपर्यंत सांगितली पाहिजे. खूप याच्यामध्ये शिकण्यासारख्या गोष्टी आहेत ज्या आजच्या धकाधकीच्या काळामध्ये आपल्याला जगण्यासाठी जगण्यासाठी उपयोगी पडतील, आपल्याला मदत करतील. तर त्यामुळे सातत्याने जे <coughs> इतिहासातले कंगोरे सापडतात ना, असं वाटतं की हे माझ्यापुरतं मर्यादित राहू नये. यातली जी गोष्ट आहे की जी मदत करण्यासारखं ही सगळ्यांपर्यंत पोहोचावी, फक्त माझ्यापुरतं मर्यादित नको राहायला आहे. त्यामुळे ती ऊर्जा तिथनं मिळत राहते की सगळ्यांपर्यंत हे सगळं पोहोचत आहे.
क्या बात आहे. पण तुम्ही आतापर्यंत जे जे काय पोहोचवलेलं आहे त्याचं खूप उत्तम उत्तम अभिप्राय मिळालेलाच आहे तुम्हाला त्याच्यामधून. santdnyaneshwaranchimuktai हा सिनेमा I think 700-750 वर्षापूर्वीची ही सगळी गोष्ट आहे. आतापर्यंत तुम्ही जे सिनेमे केलेले आहेत तो थोडासा त्याच्यानंतरचा काळ होता डेफिनेटली. ह्या सिनेमासाठी आणखीन पाठी जावं लागलं आहे आणि बऱ्याच गोष्टी शोधणं असेल किंवा आता आपल्याला जे दाखवायचं ते सत्यच दाखवायचं, असं नाही की काहीतरी आपल्या मनाचा आपण फ्रीडम आहे, सिनेमा आहे म्हणून आपण काहीतरी एक्स्ट्रा काहीतरी असं होऊ शकत नाही. सो ह्यासाठीची जी प्रोसेस होती ती कशी होती आणि कशा पद्धतीने तुम्ही ते सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या शोधलेल्या आहेत?
एकतर आपल्या सगळ्यांवरती संतांचे खूप मोठे उपकार आहेत. त्यातही संत शिरोमणी नामदेवराय आणि संत जनाबाई यांचे खूप उपकार आहेत. कारण नामदेवरायांनी अक्षरशः त्या काळात जे काही घडलं ते त्यांच्या अभंग गाथेमध्ये लिहून ठेवलं आहे. तर ही जी सगळी संकल्पना आहे त्याच्यामधनं वाचत गेलो, गाथा अभ्यासत गेलो वेगवेगळ्या, आणि त्यातनं यातली तथ्य सापडत गेली. शिवाय अभयराव टिळक जे माजी विश्वस्त होते ज्ञानेश्वर माऊली संस्थान आळंदीचे, ते संत अभ्यासक आहेत, ते असतील, आमचे गुरु शामराव जोशी असतील, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्ञानेश्वर माऊली संस्थान आळंदी याचे जे सगळे विश्वस्त आहेत, प्रचंड अभ्यासू मंडळी आहेत, तर या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली वारकरी संप्रदायातले जे सगळे अध्वर्यू आहेत, बुजुर्ग आहेत, त्या सगळ्यांना भेटून त्या सगळ्या माध्यमातनं जे काही त्या काळातलं कसं असावं, कसं असलं तर चालेल, परंपरेला काय रुचतं, संप्रदायामध्ये काय मान्यता आहेत, या सगळ्याचा अभ्यास करून या सगळ्याची निर्मिती करण्यात आली आहे. त्यामुळे आणि याच्या व्यतिरिक्त म्हणजे सिनेमा संपूर्ण झाल्यानंतर ज्या ज्या लोकांची मी आता नावं घेतली या सर्वांना तो संपूर्ण चित्रपट दाखवला आणि त्याच्यानंतर त्याच्यात त्यांनी काही सूचना दिल्या, त्या सूचनांनुसार त्याच्यात बदल झाले आणि अत्यंत निर्दोष अशी कलाकृती सादर करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
बरं, काय झालं की संगीत अनावरण सोहळा होता आणि तो आता खूप सुंदररित्या पार पडला. त्याचं सगळं पॅकअप चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही आता जरा लोकेशन बदललेलं आहे.
ऊर्जा खूप मिळाली लोकांना. <laughs>
<laughs> त्यामुळे जरा वेगळे प्रश्न मी आज विचारणार आहे. मगाशी सर सांगत होते की ते ज्या पद्धतीने रिसर्च करतात, सो ही त्यांची जी रिसर्च मेथोडॉलॉजी आहे ती मला थोडीशी समजून घ्यायची आहे. आणि आतापर्यंत त्यांनी जे सिनेमे केलेले आहेत, मला वाटतं की त्या प्रत्येक सिनेमासाठी तुम्हाला PhD बहाल केला हरकत नाही.
<laughs> नाही नाही, इतका माझा अभ्यास नाही, मी वाचक किंवा विद्यार्थीच आहे इतिहासाचा. हा चित्रपट निर्माण करताना खूप महत्वाच्या लोकांनी मदत केली. एकतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे की सगळ्या ज्या अभंग गाथा आहेत, आपल्यावर संतांचे खूप उपकार आहेत की या सगळ्या संतांची चरित्र सुद्धा त्यांच्या अभंगातूनच आपल्याला जास्त कळतात. जसं संत शिरोमणी नामदेवराय महाराज आणि संत जनाबाई यांनी या भावंडांबद्दल खूप लिहून ठेवलंय. अगदी समाधी सोहळ्याचं इत्थंभूत वर्णन संत नामदेवरायांच्या अभंगांमधून आपल्याला घडतं की अगदी किती संत उपस्थित होते, कोण कोण संत उपस्थित होते, समाधी सोहळ्याला कोण कसं उभं होतं, ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी घेताना काय काय कृती केल्या, हे सगळं आपण अनुभवतो. आज आपण जे संगीत सोहळ्यामध्ये समाधी सोहळ्याचं गाणं ऐकलं, त्याच्यामध्ये तुम्ही ते वर्णन ऐकलं असेल की तीन वेळा जेव्हा जोडिले कर कमळ झाकिले डोळे ज्ञानदेवे, तर हे जे काही चरण आहे संत नामदेवरायांनी प्रत्यक्षदर्शी आहेत ते, त्यांनी पाहून ते केलेलं आहे. तर ती गाथा प्रमाण मानून त्याच्या व्यतिरिक्त संत अभ्यासक अभयराव टिळक असतील किंवा संत ज्ञानेश्वर महाराज समाधी संजीवन समाधी संस्थान आळंदी यांचे सगळे अभ्यासू विश्वस्त असतील, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली हा चित्रपट तयार झाला. त्यामुळे कुठल्याही प्रकारे समाजमनामध्ये, परंपरेमध्ये, संप्रदायामध्ये ज्या मान्यता आहेत त्या मान्यतांना कुठेही धक्का लागणार नाही आणि या भावंडांच्या विलक्षण चरित्रातून आपल्या सगळ्यांना प्रेरणा मिळेल, पुन्हा एकदा माणूस धर्माची शिकवण मिळेल. या सगळ्याचा प्रयत्न या चित्रपटाच्या मार्फत आम्ही करतो आहोत.
मला वाटतं की तुम्ही आतापर्यंत ज्या ज्या सिनेमासाठी रिसर्च केलेला आहे, जे काय तुमचं सगळं तुम्ही मटेरियल शोधलेलं आहे, ते असं कधी उपलब्ध करून देणार आहात का आमच्यासारख्या नवीन अभ्यासकांनी, की आम्ही सुद्धा तुमच्यासारखीच मेहनत घ्यायची?
मी ते उपलब्ध माझ्याकडे जे तयार आहे सगळं, ते सगळं मी प्रकाशित करू इच्छितोच आहे. आणि मला आवडेल ते सगळ्यांशी वाटून घ्यायला. चित्रपट त्यासाठीच बनवतोय की ते सगळं जे काही या संतांचं म्हणणं आहे, शिकवण आहे, ज्ञान आहे, हे सगळं आपल्या सर्वांमध्ये वाटावं, सगळ्यांपर्यंत पोहोचावं आणि समाजमन त्यातून छान घडावं, यासाठी म्हणून हा सगळा एका अर्थाने उद्योग आम्ही आरंभलेला आहे. त्यामुळं तो रिसर्च जो आहे, कधीही ऑफिसला या, घेऊन जा. <laughs> माझं काही नाही, कारण माझं काय आहे त्याच्यामध्ये, ते आहे ते सगळं संतांनी दिलेलं आहे, तेच वाचतोय, तेच दाखवायचा प्रयत्न करतोय. त्यामुळं जे त्यांचं आहे, जे समाजाचं आहे, ते त्यांचं त्यांनी घेऊन जावं.
वा, क्या बात आहे. पण मगाशी मी म्हटलं की रिसर्च मेथोडॉलॉजी, ग्रंथीय आणि क्षेत्रीय अशा दोन ज्या गोष्टी आहेत अशा पद्धतीच्या रिसर्चसाठी, सो ह्याच्यामध्ये तुम्हाला सर्वात जास्त मदत कुठल्या गोष्टी झाली, क्षेत्रीय की ग्रंथीय?
खरं सांगायचं तर परंपरेची. त्या परंपरेतनं ह्या दोन्ही गोष्टी तुमच्या मोकळ्या होतात किंवा स्वच्छ होतात तुमच्या डोळ्यासमोर की परंपरेत काय म्हणणं आहे, परंपरेचं काय म्हणणं आहे, संप्रदायाचं काय म्हणणं आहे. कारण हा अत्यंत जिव्हाळ्याचा, जवळचा, प्रत्येकाच्या घरातला आणि हृदयातला विषय आहे. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणजे अशी गोष्ट आहे की जी प्रत्येकाच्या मनात राहते. त्यामुळं संप्रदाय, त्याच्या मान्यता, परंपरा या काय सांगतात, त्या कुठल्या स्थळांकडे आपल्याला दर्शवतात. म्हणजे जसं मी नामदेवरायांचं वर्णन मगाशी केलं, तर संत नामदेवरायांनी जे काही वर्णन केलेलं आहे त्यामध्ये जी स्थळं वर्णलेली आहेत तिथे आम्ही भेटी दिल्या. तिथे आत्ता काय काय आहे, नक्कीच त्याच्यामध्ये बदल झाले आहे. कारण आपण आज 2025 म्हणजे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या जन्मोत्सव वर्षाच्या 750 वर्षात बोलतोय. तर एवढ्या कालखंडानंतर बदल सगळ्या ठिकाणी झालेले असतात, पण काही भूगोल बदलत नाही. म्हणजे इंद्रायणी नदीने अजून जागा सोडलेली नाही, तर ते त्या इंद्रायणीच्या काठावर जाऊन बसल्यानंतर आपल्याला जाणवतं की तिथे काय काय घडलं असेल. तर तो अनुभव घेण्याची, जाणवण्याची, अनुभूती घेण्याची गोष्ट आहे. ती कदाचित शब्दात वर्णन करता येणार नाही, त्याचं ते एक्सप्लेन नाही करता येणार, पण अनुभवल्यामुळे या गोष्टी कदाचित, जसं क्षेत्रीय तुम्ही म्हणालात तसं क्षेत्रीय अभ्यास तशा पद्धतीने करता येतो. म्हणजे चांगदेव कुठून निघाले, किती वेळात पोचले, किंवा काय आपण जे म्हणतो काय पद्धतीने तो सगळा भाग होता जिथे ती भिंत आज आपल्याला बघायला मिळते आळंदीमध्ये. तर हा क्षेत्रीय अभ्यास आहे. आणि ग्रंथाचं मी मगाशी म्हणलं तसं की गाथा आपल्याला जिथे जिथे हे संत सगळीकडे प्रकाश वाटा आहेत आपल्या, की त्या प्रकाश दाखवत जातात वाटेवरचा.
वा वा, क्या बात आहे. बरं, अनेक प्रेक्षकांचे असे प्रश्न असतात, त्याच्यामध्ये एक आता खूप महत्वाचा तुमच्या सिनेमांच्या बाबतीतला आहे, तो असं की अनेकदा अशी तक्रार असते निर्मात्यांची किंवा दिग्दर्शकांची किंवा अरे सिनेमा होतो पण त्याला प्रमोशनला पैसेच नसतात. तर मला वाटतं की दिग्पाल लांजेकरांचीच असे सिनेमे आहेत ज्यांनी कधी प्रमोशनसाठी पैशांचा विचारच केलेला नाही. So, इतकं मोठं भांडवल उभं कसं राहतं?
मुळात भांडवलाची प्रत्येक ठिकाणी गरज असते असं नाही.
एकतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे माऊलींची कृपा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची कृपा आहे की AA films सारखा एक मोठा बॅनर आमच्याकडे PNA ज्याला म्हणतो आपण, पब्लिसिटी आणि रिलीज याच्यासाठी आमच्या मागे उभा असतो. त्यांच्याकडनं चांगलं सहाय्य मिळतं. याच्या व्यतिरिक्त समाजाकडून खूप चांगलं सहाय्य मिळतं. म्हणजे आपण आळंदीत जो कार्यक्रम अनुभवला, जो क्षण अनुभवला, तिथे कुठल्याही प्रकारची पेड पब्लिसिटी नव्हती. आपण सगळेजण एकत्र जमलो, कुठल्याही प्रकारे क्राऊड आणला नव्हता. काय घडलं तिथे? प्रचंड मोठ्या जनसंख्येने तो सोहळा पात्र परिचयाचा पार पडला. माऊलींची कृपा मिळाली. आपण पाहिलं की लोक किती भावूक झाले. हा आशीर्वाद समाजाचा जास्त महत्वाचा असतो. जेव्हा जेव्हा आपण मोठे मोठे कार्यक्रम करतो, त्या प्रत्येक वेळी तो खर्च हा प्रत्यक्षरित्या केला जातो असं नाही. काही वेळा समाजातून मदतीचा हात मिळतो आणि कारण समाजाला हे नक्की माहिती आहे की या चित्रपटांची आम्हाला गरज आहे. आम्ही ते चित्रपट, त्यातनं मांडले जाणारे विषय हे सगळे समाजासाठी प्रामाणिकपणे मांडण्याचा विचार करतो. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वेगळा हेतू मनात धरलेला नाही. नवीन पिढीसाठी अगदी 7-8 वर्षाची छोटी छोटी मुलं शिवाजी महाराजांची गाणी म्हणतात, ती आता संत वाङ्मयातली अभंग म्हणतील, भाववीणा भक्तीसारखा हरिपाठ म्हणतील. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा समाजापुढे येतात तेव्हा समाज हा जनता जनार्दन म्हणतो ना आपण, त्या रूपात तुमच्या बरोबर उभा राहतो आणि प्रत्येक वेळी त्यामुळे त्याच्यासाठी आर्थिक गरज नसते, त्यासाठी समाजाच्या आशीर्वादाची गरज असते असं मला वाटतं.
वा वा, क्या बात आहे. बॅक टू मुक्ताई हा सिनेमा, ट्रेलर आम्ही पाहिला, काही ग्लिम्सेस आम्ही बघतोय, टीजर बघतोय. सो ट्रेलर मध्ये काही गोष्टी आहेत चमत्कारिक, अशा काही गोष्टी दिसतात. सायंटिफिक रिझन आहे त्याच्या मागे डेफिनेटली, परंतु आजची जी पिढी आहे ती AI टेक्नॉलॉजीशी प्रभावित आहे. त्यांना सगळं असं लॉजिक लागतं, त्यांना असं सगळं अरे हे असं कसं होऊ शकतं, म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांच्या पाठीवरती चपाती कशी काय भाजू शकते, भाकरी कशी काय भाजली जाऊ शकते, या गोष्टींच्या या प्रश्नांसाठी तुमचं काय उत्तर आहे? पहिली गोष्ट, चमत्कार, अंधश्रद्धा, श्रद्धा या सगळ्या गोष्टींचा मधला दोरा तुम्ही या सिनेमामध्ये कसा साधलेला आहे?
खरं तर हे चित्रपट पाहिल्यावर <laughs> बोलणं जास्त संयुक्तिक आहे, कारण त्याच्यामध्ये योग्य ते तर्क दाखवण्याचा मी प्रयत्न केलाय. जे मी दाखवायचा प्रयत्न केलाय ते मी आता सांगण्यात काहीच गंमत नाही असं मला वाटतं. तरी सुद्धा मी एकच महत्वाची गोष्ट सांगेन की आपल्या जगामध्ये टाइम डायनॅमिक्स नावाची गोष्ट आहे. 10 वर्षापूर्वी तुम्हाला जर असं कोणी सांगितलं असतं की अशा प्रकारचं तंत्रज्ञान येईल की माणूस नसतानाही आम्ही त्याचे व्हिडिओ तयार करू शकू, तर आपण त्याला मूर्खात काढलं असतं. मग जर 10 वर्षापूर्वी जर आपण असा विचार करत होतो तर 750 वर्षापूर्वी, मी उलट बोलतो व्यस्त प्रमाणामध्ये, 750 वर्षांपूर्वी त्या माणसांकडं काय पद्धतीची टेक्नॉलॉजी त्यांनी विकसित केली होती ते बरं, त्यातला प्रत्येक माणूस ते करत नव्हता, काही विशिष्ट माणसंच ते करत होती, जसे आपले संत आहेत. आणि त्याच्यामध्ये चमत्कार, अंधश्रद्धा आणि श्रद्धा याच्यामध्ये फार अशी एक पातळ लाईन आहे, पातळ थिन लाईन आहे, तर ती जी थिन लाईन आहे ती सांभाळायचा प्रयत्न आम्ही निश्चित केला आहे. त्याच्या मागचं विज्ञान, त्याच्या मागचा योग, योग साधना, त्या योग साधनेचं तत्वज्ञान हे सगळं त्याच्यामध्ये आणायचा आणि सांगायचा प्रयत्न केलेला आहे. अर्थात पारंपरिक आणि सांप्रदायिक कल्पनांना आपण छेद देणारे कोणीच नव्हे. आपण खूप लहान माणसं आहोत या सगळ्या परंपरेसमोर. ही परंपरा हजारो वर्ष चालत आलेली आहे. त्यामुळे या परंपरेला मान देत काही व्हिज्युअल्स आपण तशा पद्धतीने त्याच्यामध्ये मेंटेन केलेली आहेत, परंतु त्याचा काही तर्क देण्याचा निश्चित प्रयत्न केला आहे, जो तुम्ही चित्रपट पाहून नक्कीच म्हणाल की हो, बरोबर आहे.
वा, क्या बात आहे. जाता जाता काय आवाहन आहे प्रेक्षक?
नेहमीच की 18 एप्रिलला आपला सर्वांचा चित्रपट, मी खूप जाणीवपूर्वक हा शब्द वापरतोय, आपल्या सर्वांचा चित्रपट संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होणार आहे. आम्ही चित्रपट बनवताना खूप मोठ्या प्रमाणावर हा सोहळा अनुभवला, साजरा केला. आता वेळ तुमची आहे. 18 एप्रिलपासून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये सगळ्या आप्तेष्टांसह, नातेवाईकांसह, मित्रांसह, जो जो माणूस तुम्हाला आवडतो आणि त्याचं भलं व्हावं असं तुम्हाला वाटतं, त्यांना माऊलींचा आशीर्वाद देण्याकरता तुम्ही जरूर 18 एप्रिलपासून चित्रपटगृहामध्ये हा चित्रपट पहा. रामकृष्ण हरीचा गजर करा आणि सर्वजण मिळून माऊलींना नतमस्तक होऊया. रामकृष्ण
खूप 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 शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Media सोबत वारंवार गप्पा मारल्याबद्दल. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.